नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. नाना, एवढं सगळं राजकारण, नगराध्यक्षपदाचं तुम्ही निवडणूक नगराध्यक्षपद भूषल्या भूषवल्यानंतर नगराध्यक्षपदाची पुन्हा संधी तुम्हाला मिळाली नाही, नगरसेवक पदाची निघाली नाही, परंतु अजितदादांनी तुम्हाला स्वीकृत नगरसेवक करावं अशा प्रकारचे आदेश दिले होते. नेमकं काय घडलं त्यात?
अजितदादांनी स्वीकृत सदस्य म्हणून मला पाठिंबा दिल्यानंतर त्यांनी सांगितलं नानाला स्वीकृत सदस्य करून टाका. त्यावेळेस स्वीकृत सदस्य पाच वर्षाचा होता. आता आता नगरसेवक तीन स्वीकृत सदस्य तीन महिने नाही तर सहा महिन्याच्या पुढं नसतो. पण त्यावेळेस पाच वर्षाचा असल्यामुळे माझ्या जोडीला चंदूकाका जगताप स्वीकृत स्वीकृत सदस्य आणि मी स्वीकृत सदस्य व्हायला निघालो दोघंजण. असे नंतर आम्ही राष्ट्र आमदार अशोक टेकवडे होते. अशोक टेकवडेंची राष्ट्रवादीमध्ये आम्ही आमची मिटिंग झाली. मिटिंग झाल्यानंतर तिथं सगळं आमच्या पक्षाची नगरसेवक बोलावले आणि विजय कोलते आणि हे अशोकराव टेकवडे, प प्रदीप जगताप सर, मी आणि मोहन शेठ वांडेकर, आम्ही तिघंच होतो. अशी मिटिंगमध्ये झाल्यानंतर ते बराच वेळ आम्ही तिकडं बसलो. ते ते सगळं नगरसेवक घेऊन अशोक टेकवडे आणि विजय कोलते बसले तिकडं दुसऱ्या खोलीत. मग तिकडं काय झालं त्यांचं काय कळलंच नाही. मग तिकडून आल्यानंतर मी त्यांना सांगितलं, मी नगराध्यक्ष झालेलो आहे, मला स्वीकृत सदस्याची जरुरी नाही, तुम्हाला काय सांगायचे ना ते तुम्ही इथंच सांगा, मला नगरपालिकेत पाठवू नका, कारण माझा पूर्ण पाठिंबा, तुम्ही जो सांगाल उमेदवार त्याला माझा पूर्ण पाठिंबा आहे. असं असं एवढं सांगूनसुद्धा त्यांनी अशोक टेकवडे मी नाही त्यातली कडी नावा कडी लावा आतली असे तरा अशोक टेकवडेंनी मला हेमंत भोंगळ्याच्या गाडीत बसवलं. हेमंत भोंगळ्यांच्या गाडीत बसवल्यानंतर मला नगरपालिकेत पाठवलं. नगरपालिकेत जा म्हणले. म्हणलं नगरपालिकेत जाऊन मी काय करणार आहे, पण जा तर खरं म्हणले. म्हणलं गेलो. आता आम्ही ते गेल्यानंतर नगरपालिकेत वरती गेलो. तिथं गेल्यानंतर हे जेवढे आमच्या बाजूचे नगरसेवक होते ते आमच्याकडे काय पाहतच नव्हते. म्हणजे मला शंका आलीच होती मग आधीच की म्हणलं हे आपल्याला मतदान देणार, आपल्याला आपल्याला कळतंय ना. तर का अशानंतर विजय कोलतेंनी काय केलं, विजय कोलतेंनी हेमंत भोंगळ्याला फोन केला. हेमंत भोंगळ्याला म्हणले नानाला फॉर्म भरायला सांगा. आता मी म्हणलं अरे कोणी माणूस नाही माझ्या पाठीमागं, आणि मग मी हेमंत भोंगळ्याला कशाला सांगताय बा हे का फॉर्म भरायला. त्यानंतर आम्ही म्हणलं जाऊ द्या, कानाडोळा केला आणि खाली आलो. दुसऱ्या मजल्यावरून खाली आलो. खाली आल्यानंतर तिथं परत हेमंत भोंगळे आले. हेमंत भोंगळे अजून आहेत, ब्राह्मणाला राहतात. तर ते हेमंत भोंगळे आले. हेमंत भोंगळेला म्हणलं म्हणलं काय हेमंत शेठ. तर म्हणले अहो विजयरावचा परत फोन आला आहे. तर म्हणलं काय? तर म्हणले तुम्हाला फॉर्म भरायला सांगतात. म्हणलं अरे कसं काय फॉर्म भरायला सांगतात, मला काय कळत नाही. बरं बरं चाल चल भरू भरतो म्हणलं. त्यानंतर आम्ही काय केलं, ऑफिसमध्ये सोडून बाहेर झेंडावंदनच्या तिथं पटांगणाला उभा राहिलो मी आणि सर आणि मोहन शेठ. व राहिल्यानंतर परत हेमंत शेठ आली तिस तिसऱ्या वेळेला. अहो म्हणले तुम्हाला फॉर्म भरायला सांगितलं विजयरावानी. अरे विजयराव फॉर्म भरायला सांगतोय लगा, ते तिकडं बसलाय. म्हणलं काय भानगडे? तर म्हणलं चालेल फॉर्म भरतो म्हणलं. फॉर्म भरला आणि गेलो सभागृहात. सभागृहात गेल्यानंतर हेमंत भोंगळ्याला पहिलं म्हणलं इथं सही कर. हेमंत भोंगळे म्हणले मी तिकडं सही केली. अहो म्हणलं मग तुम्ही सांगताय मला की फॉर्म भरा फॉर्म भरा आणि सही तर तिकडे गेली म्हणताय, कसं काय? असा हा एवढा मोठा किस्सा. असं विजय कोलतेंनी काय केलं की जाणून बुजून मला फॉर्म भरायला सांगायचा आणि दुसऱ्या दिवशी पेपरला आमची नालस्ती करायचा विचार होता त्याचा. परंतु आम्ही विजय कोलतेचे फादर म्हणलं तरी चालेल, आम्ही ते लय डोकेबाज माणसं आहेत. विजय कोलतेला वाटलं ह्यांना काय कळत नाही, आपण खेडेगावातनं येऊन सासवड शहरातल्या माणसाला आपण फसवतोय हे आमच्या लक्षात आलं, पण आम्ही गप्प बसलो, जाऊ द्या म्हणलं. अशा तऱ्हेचा हा किस्सा झालेला आहे.
अशा प्रकारे विजय कोलतेंनी पक्षश्रेष्ठी या नात्यानं कार्यकर्त्यांना मदत करायच्या ऐवजी कार्यकर्त्यांच्यात वाद कसे होतील, सासवडमध्ये दोन समाजामध्ये आग कशी लागेल, अशाच प्रकारचा प्रयत्न सातत्याने केलेला दिसून येतो. विजय कोलते म्हणजे सासवड नगरपालिकेमध्ये एक नासका आंबा आहे. सासवड शहरामध्ये कशा प्रकारे वाद लागतील आणि त्या वादाचा फायदा आपल्याला कसा घेता येईल ही त्याची टॅक्ट, हा त्याचा प्रयत्न महाविद्यालयीन जीवनापासून शेवटच्या श्वासापर्यंत चालू राहील असं मला वाटतं. याही निवडणुकीत त्यांनी काहीतरी कडबुगळं उभं करून नाचक्की किंवा नासक्या आंब्याप्रमाणे सासवड शहरात वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न चालवलेला दिसून येतो. नाना, सासवडचा पालखीतळ हा पुणे पंढरपूर महामार्गावर सर्वात प्रख्यात अशा प्रकारचा चांगला व्यवस्थितपणे विकसित झालेला पालखीतळ आहे. सासवड शहराचा ऑक्सिजन झोन म्हणूनही या पालखी तळाकडे पाहिलं जातं. पहाटेपासून पहाटे पाच वाजल्यापासून रात्री दहा अकरा वाजेपर्यंत नागरिक या ठिकाणी चालावयास, फिरावयास, व्यायाम करण्यास येत असतात. पालखी तळाविषयी नेमकं तुमच्या काळात काय घडलं?
पालखीचा हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे होता, कारण ज्ञानेश्वर महाराजांची पालखी दोन दिवस मुक्काम तिथं हलको हडकूत पालखीला असायचा. आणि मी पालखी येणार म्हणल्यावरती अगोदर एक महिना त्या पालखीच्या मैदानावरती तयारी होत असती. तर मैना मैदानावर तर म्हणले ते पहिले लाकडी खांब लावायचे तिथं, लाकडी खांब म्हणले आणि त्याच्यावर टोपा लावायचे. म्हणलं हे कसे करता करता तुम्ही लाकडी खांब कसे करता, आपण परमनंट करून टाकू. मी लगेच एम बी सी बीत फोन केला आणि त्यांना बोलून घेतलं, शालकी जावं सगळे सिमेंटचे पोल उभे करून टाका. सगळे सिमेंटचे पोल अख्खे उभे करून त्याच्यावर सगळ्या लाईट बीट सगळ्या बसवल्या. बसवल्यानंतर पालखी व्यवस्थित झाली. त्यानंतर का एक दोन महिन्यांनी म्हाडाचे अध्यक्ष विजयराव होते, विजयरावांचे पत्र आलं मला तिथे नगराध्यक्ष म्हणून की असे असे पंचवीस लाख रुपये तुम्ही भरा आणि ती जागा ताब्यात घ्या. त्याने दोन मीटिंगमध्ये पुढं पाठवू, पुढं ब भरू फॉर्म, चेक देऊ, पुढं चेक देऊ, असं करून दोन मिटिंग मिटिंग गेल्या. त्यानंतर त्यांचं परत मला पत्र आलं की म्हणलं अहो ते पंचवीस लाख रुपये भरायला सांगितले, ताबडतोब तेवढे भरून टाका. तिसऱ्या मिटिंगला मी काकांना म्हणलं ते पंचवीस लाख रुपये आपल्याला कसल्याही परिस्थितीत भरावे लागतील. अशा तऱ्हेने पालखी तळाचे पंचवीस लाख रुपये माझ्या वेळेस भरून त्यावेळेस पालखी तळ आम्ही ताब्यात घेतला आणि त्याच्यावर सुधारणा केल्या.
अशा प्रकारे सासवड शहराचा ऑक्सिजन झोन निर्माण करण्यामध्ये, पालखी तळ कायमस्वरूपाचा विकसित करण्यामध्ये दत्तानानांनी सिंहाचा वाटा उचलला आहे. नाना, आता त्या काळात एक भोर विभागाचे प्रांत होते शिरीष यादव, की ज्यांना अँटी करप्शननी मोठ्या प्रमाणावर पैसे घेताना पकडलं. त्यांच्या मंडळींनी त्यांच्या बाथरूममधून नोटांचा पाऊस खाली लॉनमध्ये, गांधी लॉन्समध्ये पडला आणि अनेक मोठ्या प्रमाणावर पैसे गोळा केले. परंतु शिरीष यादवांचा नेमका तुमचा काय संपर्क आला, काय घटना घडली?
शिरीष यादव सासवडला प्रांत होते. आता प्रांत असताना आमच्या विरोधी पार्टीने काय केलं की शिरीष यादवची गाठ घेतली. तीन चार चार तीन चार नगरसेवक होते त्यात, आता मी नावं नाही सांगत, आणि चार नगरसेवक त्यांनी शिरीष यादवला सगळी माहिती दिली की मी कुठली कुठली कामं आणि कशी का कामं केली होती. ती कामांची यादी त्या शिरीष यादवला दिली त्यांनी. आणि ती यादी का केलेल्या कामांची यादी दिल्यानंतर शिरीष यादवनी गवळी साहेब होते त्यांना ती यादी दिली आणि मला ह्याचा रिपोर्ट पाहिजे म्हणून सांगितलं. आता आता जी मी कामं केली होती, जे संपली जेवढी कामं केली तेवढी सगळी मंजुरी घेऊन ठरावाप्रमाणे सगळी कामं केली होती. त्याप्रमाणे गवळी साहेबांनी रिपोर्ट दिला की सर्व कामे ठराव ठरावाप्रमाणे झालेली आहेत. तर प्रांतांचा त्यांना परत फोन आला की मला मला असं नव्हतं, मला रिपोर्ट पाहिजे, त्यांच्या विरोधात उलटा रिपोर्ट पाहिजे. कारण ती त्यांना ज्या नगरसेवकांनी कोणी सांगितलं असेल ना ती मला त्यांना नगरसेवक पद माझं घालवायचं होतं, नगराध्यक्षपद नगरसेवक पद म्हणजे सगळंच घालवायचं होतं. त्यामुळे शिरीष यादवनी अं, ती परत गवळी साहेबांना हे केलं की मला उलटा रिपोर्ट पाहिजे. तर गवळी साहेब म्हणले की जी कामं केलेत ती ठरावाप्रमाणेच केले केलेले आहेत त्यांनी, त्याच्यामुळे मला उलटा रिपोर्ट देता येत नाही. त्यामुळे त्यांनी गवळी साहेबांनी त्यांना रिपोर्ट दिला नाही. त्यामुळं शिरीष यादव कोणत्या थराला गेले होते हे पाहण्यात येते तुम्हाला.
अशा प्रकारे भ्रष्ट अधिकारी, भ्रष्ट प्रशासन लोकप्रतिनिधींना कशा प्रकारे अडचणीत आणत असतं, त्रास देत असतं, याचं उत्तम उदाहरण आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतं. धन्यवाद.